सर, काय सांगाल, तुम्ही गेले अनेक वर्षापासून किंवा तुम्ही आता आमदार झाल्यापासून प्रत्येक शिक्षकांचे तुम्ही प्रश्न मार्गी लावताय आणि कालच तुमचा भव्य मोठा असा सत्कार मुरबाड ह्या ठिकाणी झालेला आहे. नेमकं तुम्ही ह्याच्याविषयी काय म्हणाल सर?
काल मुरबाडमध्ये कल्याण ग्रामीण, शहापूर आणि मुरबाडच्या जे विना अनुदान आणि अंशतः अनुदानाचे जे शिक्षक होते त्या शिक्षकांना त्यांचा पहिला पगार त्यांच्या खात्यामध्ये आला. म्हणून जवळजवळ 100 शिक्षकांनी काल माझा सत्कार मुरबाडमध्ये ठेवण्यात आला होता. त्याचं कारण असं होतं की अनेक वर्षापासून, हे जवळजवळ 20 वर्षापासून शिक्षक विनावेतन काम करत होते. अनेक वर्ष आपला हक्काचा पगार शासनाकडनं मिळावा याकरता त्यांचे प्रयत्न सुरू होते. पण मी जसा आमदार झालो आणि आमदार नव्हतो तेव्हासुद्धा मी त्यांच्यासाठी प्रयत्न करत होतो. त्यावेळेला मी आझाद मैदानावर विविध प्रकारची आंदोलनंसुद्धा केलेली होती. आता प्रत्यक्ष आमदार झाल्यापासून त्यावेळेला तात्काळ मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब आणि आजचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार आणि सगळ्या मंत्र्यांचे मी सातत्याने भेटीगाठी घेत होतो. जून महिन्यामध्ये शिक्षकांच्या अनुदानाचा टप्पासुद्धा गेला होता, पण तो टप्पावाढ मिळावा याकरता माननीय मुख्यमंत्र्यांची आणि शिक्षण मंत्र्यांची मनधारणा करून आपण त्यांना 1 जून 2024 पासून अनुदान मिळवून देण्याचं प्रॉमिस शासनाकडनं करून घेतलं आहे. त्याचा शासन आदेशसुद्धा आलेला आहे, पण त्याची पैशाची तरतूद जी होणे बाकी होती त्या संदर्भात पण गेल्या 3-4 दिवसापासून मी सर्वांच्या भेटी घेतलेल्या आहेत, सगळ्या मंत्र्यांच्या भेटी घेतल्या आहेत आणि त्यांनी सांगितलं की येत्या बजेटमध्ये त्याची प्रोव्हिजन आपण करणार आहोत. जो पहिला टप्पा त्यांचा सुरू झाला होता 20%चा, त्या पहिल्या टप्प्यातला पहिला पगार आला आणि पहिला पगार आल्यानंतर त्यांचा आनंद त्या शिक्षकांचा होता गगनात न मावण्यासारखा होता. म्हणून त्यांना माझा एक सन्मान करायचा होता. एक शाळा राहिली होती, त्यांचा टेक्निकली अडचणीचा विषय होता. तो टेक्निकली अडचणीचा विषय जोपर्यंत सुटत नव्हता तोपर्यंत ते लोक सगळे वेटिंगवर होते. पण काल त्यांनी स्वतः त्याही शिक्षकांचा पगार आल्यानंतर सगळ्यांनी ठरवलं की सरांचा सत्कार होणं गरजेचं. याच्या अगोदर माझे 2-3 वेळा सत्कार झालेत, पण आपल्या विभागातल्या सगळ्या शिक्षकांनी मिळून काल जोरदार मुरबाड या ठिकाणी माझा सत्कार केलेला आहे.
सर, तुम्ही आता आमदार झाल्यापासून बरेच निधी तुम्ही प्रत्येक शाळेमध्ये वाटप आहात. नेमकं कोणकोणते तुम्ही साहित्य वाटप करता शाळेमध्ये?
माझ्या आमदार फंडातला मागच्या वर्षाचा 5 कोटीचा फंड आणि या वर्षातला 5 कोटीचा फंड असे 10 कोटी रुपयाचा फंड मी 2 वर्षामध्ये, म्हणजे माझे 2 वर्ष पूर्ण व्हायच्या अगोदरच सर्व शाळांना 55,000 रुपयाप्रमाणे ई लर्निंगचं साहित्याचं वाटप आपण केलेलं आहे. जवळजवळ 2,500पेक्षा जास्त शाळांना आपण हे साहित्य वाटप केलं. या साहित्यामध्ये आपण मागच्या वर्षी पहिला टप्पा आणि आता दुसरा टप्पा आपण वाटप केलेला आहे. मंत्री महोदय असतील, आमदार असतील, त्या त्या विभागाचे, या सगळ्यांच्या हस्ते, कार्यकर्त्यांच्या हस्ते हे साहित्य आपण वाटप केलं आहे. त्यामध्ये ई लर्निंगच्या साहित्यामध्ये आपण एक प्रोजेक्टर दिला आहे, एक स्क्रीन दिली आहे, एक साऊंड दिला आहे, एक चांगला स्टँड आहे आणि अभ्यासक्रम चांगला दिला आहे. हे साहित्य असं आहे की या साहित्यामुळं आज कोकणातली माध्यमिक प्रत्येक शाळा जी आहे ती डिजिटल झाली आहे आणि शाळा डिजिटल झाली. आज प्रत्येक शाळेमध्ये कुणीतरी विचारलं होतं की तुमची शाळा डिजिटल आहे का, तर आज प्रत्येक शाळा ताठ मानेने सांगू शकते की आमची शाळा डिजिटल झालेली आहे. आणि त्यामध्ये साहित्य असं आहे की रिम्युएबल साहित्य आहे. एका वर्गात तुम्ही शिकवलं की तुम्ही ते साहित्य उचलून दुसऱ्या वर्गामध्ये नेऊ शकता. आणि याचा वापर प्रत्येक वर्गात आणि प्रत्येक शिक्षकाला करता येण्यासारखा आहे. मी त्यामध्ये देताना जे प्रोजेक्टर जो दिलेला आहे तो प्रोजेक्टर LED टाईपचा आहे. त्याला कोणत्याही प्रकारची वायरची गरज नाही, फक्त इलेक्ट्रिकचा बॅकअप त्याला द्यायचा आहे. त्या प्रोजेक्टरला मी एक पेनड्राईव्ह दिला आहे. त्या पेनड्राईव्हमध्ये पूर्ण अभ्यासक्रम आहे मराठी आणि सेमी इंग्रजीचा. त्याचा वापर विद्यार्थ्यांना शिकवण्याकरता अध्ययन प्रक्रिया जी आहे ती सुलभ गतीने कशी करता येईल याकरता ते साहित्य दिलं आहे. एवढंच नाही तर त्यांना मी सांगितलं की या साहित्याला 5 वर्षात काय झालं तर त्याचा आपण या ठिकाणी रिपेरिंगसुद्धा करून देण्याची जबाबदारी आपण घेतलेली आहे. तुमचा मोबाईलसुद्धा त्याला कनेक्ट करू शकता अशा प्रकारची प्रोव्हिजन आपण त्या ठिकाणी केलेली आहे. तर त्याचबरोबर एक छोटा साऊंडसुद्धा आपण दिला आहे. त्या साऊंडच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना वर्गामध्ये बडबड गीतं गाणे शिकू शकतो, त्याला ट्रॅक लावून त्यांच्या विद्यार्थ्यांचा जो आनंद आहे तो द्विगुणित होऊ शकतो. म्हणजे खऱ्या अर्थाने जे आनंददायी शिक्षण आहे ते आनंददायी शिक्षण शासनाने या वर्षापासून सुरू केलं आहे. पण मागच्या 3 वर्षापासूनच मी ऑलरेडी हे साहित्य, म्हणजे 2 वर्षापासून हे साहित्य दिल्यापासून आनंददायी शिक्षण सुरू झाले आहे. एवढंच नाही तर या शिकवण्याच्या बरोबर दर शनिवारी सगळ्या मी शिक्षकांना आवाहन केले की तुम्ही या प्रोजेक्टरच्या आधारावर आपण या रेल्वेच्या साहित्याच्या आधारावरती विद्यार्थ्यांना छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, संत ज्ञानेश्वर, संत मुक्ताबाई, संत नामदेव आणि चांगले चांगले जे व्यक्तिमत्व होते त्यांचे तुम्ही पिक्चरसुद्धा दाखवू शकता, अशा प्रकारची मी त्यांना सूचना दिली. त्यातून विद्यार्थ्यांच्या मनामध्ये आनंद निर्माण होईल, तुमचा वर्गसुद्धा एक प्रकारचा एक थिएटर होईल आणि विद्यार्थ्यांना काहीतरी आपल्या शाळेमध्ये नवीन मिळतंय हे पाहून विद्यार्थ्यांची उपस्थिती वाढेल, अभ्यासाकडेही लक्ष त्यांचं वळेल आणि आनंददायी शिक्षण होईल. अशा प्रकारचे साहित्य आपण त्या ठिकाणी दिलं आहे. हे सर्व साहित्य देताना मी असं पाहिलं नाही की ही शाळा या संघटनेची किंवा या माणसाची किंवा त्या माणसाचे, काही पाहिलं नाही.
सर्व याद्या शिक्षणाधिकाऱ्यांकडून घेतल्या आणि सर्वच्या सर्व शाळांना कोणी मला मतदान केलं असेल किंवा नसेल सर्वांना सरसकट हे 55,000 रुपयाप्रमाणेचं साहित्य आपण दिलेलं आहे. आणि सर्व शिक्षकांमध्ये, संस्थाचालकांमध्ये आनंदाचं एक वातावरण आहे की आपल्या शिक्षक आमदाराने काहीतरी केलं. म्हणजे त्यांचे सगळ्यांचं म्हणणं होतं की शिक्षकाचा आमदार शिक्षक असेल तर काय होऊ शकतं, हे केलेलं आहे. आणि त्याच्या पलीकडे अजूनही आपण केलं आहे की DPDCच्या फंडातून सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 2 कोटीचे मी इन्व्हर्टर मिळवून दिले, 2 कोटीचे सोलर पॅनल मिळवून दिले आहे. म्हणजे शाळेमध्ये लाईटची आता गरज नाही आहे. सोलर पॅनल दिल्याने 3 वर्ग, ज्याच्यावर 3 वर्ग, 3 ट्यूबलाईट, 3 फॅन चांगल्या पद्धतीमध्ये वर्गात चालतील अशा प्रकारचे सोलर पॅनल आपण दिले. संगणक पण आपण देत आहोत. रवींद्र चव्हाण साहेब त्यावेळेला पालकमंत्री होते, त्यांच्या माध्यमातून त्यांच्या कृपेने ते एक्स्ट्रा 4 कोटी मी त्यांना मिळवून दिलेत. म्हणजे 4 कोटी रुपये एक्स्ट्रा प्लस माझ्या फंडातले 1,25,000 असे 5.25 कोटी रुपये आपण सिंधुदुर्गासाठी दिले. पालघरला पण चव्हाण साहेब पालकमंत्री असताना त्यांनी तिथेही मला तिकडे सोलर पॅनलसाठी 2 कोटी रुपये दिले. उरलेल्या शाळांना देण्यासाठी पण 2 कोटी एक्स्ट्रा दिले आहेत आणि माझ्या फंडातून 2 कोटी ई लर्निंग आहेत, असे 6 कोटी रुपये आपण त्या ठिकाणी दिले आहेत. तसेच ठाणे असेल, रायगड असेल, रत्नागिरी असेल यांना पण माझ्या फंडाच्या बरोबर अन्य विशेष फंडातूनही शाळांना काय मदत करता येतील का तोही प्रयत्न आहे. ठाणे जिल्ह्यातल्या जिल्हा परिषद आणि नगरपालिकेच्या शाळा आहेत त्यांनासुद्धा सोलर पॅनल आणि ई लर्निंगचं साहित्य DPDCच्या फंडातून मंजूर करून घेण्यासाठी माझा प्रयत्न सुरू आहे. आत्तापर्यंत माझ्या या 2 वर्षामध्ये जवळजवळ 16 कोटी रुपयाचं साहित्य मी शाळांसाठी शासनाकडनं अवेलेबल करून दिले. माझा पूर्ण 10 कोटी फंड दिलाच, पण एक्स्ट्रा 8 कोटीचा फंड आपण शासनाकडनं मंजूर करून घेतलेला आहे. आणि भविष्यातसुद्धा 4 वर्षामध्ये अजूनही मला आवश्यकतेनुसार शिक्षकांना काय पाहिजे, शाळांना काय पाहिजे, विद्यार्थ्यांना काय पाहिजे अशा प्रकारचं चांगलं आणि दर्जेदार साहित्य आपण देणार आहोत.
बदलापूरच्या अशाच अपडेटसाठी बदलापूर टाइम्सला सबस्क्राईब करा. धन्यवाद.